महाराष्ट्रातील सर्व विनाअनुदानित शिक्षकाला माझा जय महाराष्ट्र. या राज्याचे कर्तव्यदक्ष कुटुंब प्रमुख माननीय सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, या राज्याचे शिक्षकाचे पालनहार, शिक्षण क्षेत्रातील इतिहासात नोंद घ्यावी असे निर्णय घेणारे आमचे शिक्षण मंत्री माननीय दीपकजी केसरकर, या राज्याचे दबंग दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या पुढील दोन आठवड्यामध्ये अंशतः अनुदानित शिक्षकासाठी खुशखबर आहे. दोन हजार एकवीस फेब्रुवारी तीस दिवसात शासन निर्णय त्रुटी पूर्ण केलेल्या शाळांना एकशे सात कोटी अघोषित पटसंख्या आणि टप्पावाढ हे सगळे एकत्र प्रपोजल महाराष्ट्र शासनाकडे माहिती आलेली आहे आणि पुढील आठवड्यामध्ये लवकरच फायनान्स डिपार्टमेंटकडे वित्त विभागाकडे जाऊन मंजुरी घेऊन कॅबिनेटला विषय होईल. कुणीही काळजी करायची गरज नाही. आपले सर्व विधान परिषदेचे आमदार माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, माननीय आजगावकर साहेब, माननीय किरण सरनाईक, माननीय माजी आमदार देशपांडे साहेब, माननीय माजी आमदार दत्तात्रय सावंत साहेब, विक्रम काळे साहेब, किशोर भाऊ दराडे साहेब हे सर्वजण पूर्ण ताकदीनं आपल्या पाठीशी उभा आहेत. काही लोकांची गफलत होते, अजिबात गफलत करू नका. विनाकारण कुठलाही सरकारच्या विरोधातला आपली कुठलीही पोस्ट जाऊ नये. सर्व समन्वयकांना विनंती आहे, सर्वांनी ताकदीने एकत्र या. आपला प्रश्न मिटून कसा घेता येईल हे सगळ्यांनी पहा. विनाकारण कुडबुड्या करू नका. आणि अंशतः अनुदानित सर्व शिक्षकांना खरंच खुशखबरी आहे. एवढं काम मोठं माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. महायुतीचं सरकारच ही काम करू शकतं. पुन्हा एकदा सिद्ध होण्याचे लक्षणं आहेत आणि सिद्ध करूनच दाखवू आम्ही. आम्ही कोणाला गुलाबजामुन देत नाहीत, निर्णय घेणारा आमचं सरकार आहे, एवढं फक्त लक्षात घ्या. आणि सगळ्यांनी सरकारच्या पाठीमागे उभारण्याचं काम करा. माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, कुणीही सरकारच्या विरोधात टीका टिप्पणी करू नका, कारण जेणेकरून आम्हाला बोलायला लावू नका. आम्ही बोलल्यानंतर पुन्हा फार लागल तुम्हाला. एवढा मोठा निर्णय महायुतीच्या सरकारने घेतलेला आहे, कुठलीही अडचण नाही. पुणे स्तरावर माहिती गोळा झालेली आयुक्ताच्या टेबलवर आहे. फक्त साहेब जर्मनीला गेल्यामुळे राहिले, आज उद्याच्याला येणार आहेत ते आणि दोन दिवसात माहिती पूर्ण होईल आणि पुढच्या आठवड्यात आपला विषय वित्त विभागाकडे शंभर टक्के जाणार.
सगळ्यांनी मेहनत घेतलेली आहे, सगळ्यांचे आभार. सरकारच्या पाठीमागं उभं राहा. माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करा, एवढीच सगळ्यांना विनंती आहे. पुन्हा सर्वांना एकदा जय महाराष्ट्र.